नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई आणि हमाल या पदाकरिता अत्यंत संभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी ज्यांना कोणाला आपल्याकडचं ई बुक पाहिजे असेल त्या ई बुकमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी लागणारे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्या ई बुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. ते ई बुक सर्वांनी घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, पंचायत राज्याचे तीन स्तर कोणत्या समितीने सुचवले होते? पंचायत राज्याचे तीन स्तर कोणत्या समितीने सुचवले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, बलवंतराय मेहता या समितीने पंचायत राज्याचे तीन स्तर हे सुचवले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सात हजार पाचशे किंवा त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये किती सदस्यसंख्या असते? सात हजार पाचशे किंवा त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये किती सदस्यसंख्या असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सतरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, पंचायत समितीला कोणत्या एका घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त झाला होता? खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने पंचायत समितीला घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायत समितीला घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, जलीकट्टू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? जलीकट्टू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, जलीकट्टू हा सण तामिळनाडू राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, जागतिक प्राणी दिन कोणत्या तारखेला असतो? जागतिक प्राणी दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक प्राणी दिन हा चार ऑक्टोबर या दिवशी जागतिक प्राणी दिवस असतो. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, पाण्याने पृथ्वीचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? पाण्याने पृथ्वीचा किती टक्के भाग हा व्यापलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पाण्याने पृथ्वीचा एकाहत्तर टक्के भाग हा व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, भारतामध्ये नेफा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचं जुनं नाव आहे? नेफा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं जुनं नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अरुणाचल प्रदेश या राज्याचं नेफा हे जुनं नाव आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती आहे? सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरा ही वस्तू सर्वात कठीण असलेली वस्तू आहे.
प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? श्रीनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, श्रीनगर हे शहर झेलम या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, ताडोबा हे महाराष्ट्रामधलं राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? ताडोबा हे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं राष्ट्रीय उद्यान आहे? तर ताडोबा चंद्रपूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक लोकसंख्या दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, अकरा जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस असतो. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, भारताचे प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? भारताचं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हे शहर भारताचं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, खडकवासला पुणे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? खडकवासला पुणे हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, खडकवासला पुणे हे धरण मुठा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, भिवपुरी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? भिवपुरी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? भिवपुरी. तर भिवपुरी हा रायगड जिल्ह्यामधला तो एक जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, सर्वात जलद वाढणारा वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीलगिरी हा वृक्ष सर्वात जलद वाढणारा वृक्ष आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, कॉफीच्या उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणतं राज्य हे अग्रेसर राज्य आहे? कॉफीच्या उत्पादनामध्ये अग्रेसर खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटक हे राज्य कॉफीच्या उत्पादनामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कोणतं आहे? देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रामटेक जिल्हा नागपूर या ठिकाणी देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर हे धरण ठाणे जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, यंग इंडिया हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं आहे? यंग इंडिया हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार महात्मा गांधी यांचं यंग इंडिया हे वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणता पुरस्कार आहे? आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणता पुरस्कार आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन रमण मॅगसेसे पुरस्कार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक पर्यावरण दिन तर विद्यार्थी मित्रांनो पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिवस असतो. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताची पहिली मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? भारताची पहिली मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो रीटा फारिया ही भारताची पहिली मिस वर्ल्ड आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आशापूर्णा देवी यांना सर्वात प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो शनी हा ग्रह सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह असेल. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतामध्ये सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये सर्वात जास्त समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला लाभलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन गुजरात या राज्याला सर्वात जास्त समुद्र सीमा समुद्र लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, घाना भरतपूर राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? घाना भरतपूर राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भामरागड चिरोली हे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? भामरागड आणि चिरोली डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, भारतामधले सर्वात प्राचीन पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? भारतामधली सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती आहे? तर सर्वात प्राचीन पर्वतरांग ही अरवली ही पर्वतरांग भारतामधली सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, महाराष्ट्रामध्ये काजू उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? काजू उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये काजूचे उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, महाराष्ट्र दिन खालीलपैकी केव्हा असतो? महाराष्ट्र दिन खालीलपैकी केव्हा असतो? तर महाराष्ट्र दिन एक मे या दिवशी महाराष्ट्र दिन असतो. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बँकॉक ही थायलंड या देशाची राजधानी आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, ॲनी बेझंट कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? ॲनी बेझंट कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे सन एकोणीस सतरा या वर्षी ॲनी बेझंट राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष ह्या राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात, खालीलपैकी कोणी तैनाती फौज पद्धत भारतामध्ये सुरू केली होती? तैनाती फौज पद्धत भारतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड वेलस्ली यांनी भारतामध्ये तैनाती फौज पद्धती ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या एका ठिकाणी झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म हा झाला होता. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, समुद्राची खोली कशाच्या साहाय्याने मोजतात? समुद्राची खोली खालीलपैकी कशाच्या साहाय्याने मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो, समुद्राची खोली ही फॅदम मीटर या एककामध्ये समुद्राची खोली ही मोजली जाते. पुढचा प्रश्न पाहूयात, डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? तर डायनामाइटचा शोध हा अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञांनी डायनामाइटचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पाहूयात, हिरा हे खालीलपैकी कशाचं अभिरूप आहे? हिरा हे खालीलपैकी कशाचं अभिरूप आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरा हे कार्बनचं अभिरूप या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पाहूयात, दुधाचं सापेक्ष घनत्व हे खालीलपैकी कशामध्ये मोजतात? दुधाचं सापेक्ष घनत्व हे खालीलपैकी कशामध्ये मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक लॅक्टोमीटर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात, ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये चेन रिॲक्शन खालीलपैकी कशामुळे नियंत्रित करतात? ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये चेन रिॲक्शन खालीलपैकी कशामुळे नियंत्रित केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन कॅडमियम रॉड यांच्यामुळे ती चेन रिॲक्शन नियंत्रित केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, गुळाच्या बाजारपेठेसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? गुळाच्या बाजारपेठेसाठी खालीलपैकी कोणतं एक ठिकाण खूप जास्त प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला ते ई बुक घ्यायचं असेल तर त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही फक्त नव्याण्णव रुपये तुम्ही गुगल पे करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न कव्हर केलेले आहेत. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल.